Good morning. Shubhada's ब्लॉगमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? आता माझी देवपूजा झालेली आहे. आज आहे संडे. तुम्हाला दाखवते मी, देवपूजा झालेली आहे. हे बघा, देवपूजा झाली. आता भांडी आवरते मी, भांडे पण आवरून झालेत. देवपूजा झाली, आता पेटपूजा, आता पोटाची पूजा. आता काय करावं, नाश्ता करावा लागेल. नाश्त्यासाठी आता कालचं हे इडलीचं पीठ राहिलेलं आहे ना, तर त्याचे मी आता उत्तप्पे करणार आहे. आता तिघंजण असल्यामुळे काय तिघांना तेवढं पुरवून जाईल. आता बघा सासूबाई बसलेत आता आंघोळ करून पोथी वाचतायत गजानन महाराजांची. हां, आता आमची नाश्त्याची वेळ झाली आहे. आज रविवार असल्यामुळे थोडासा उशीर केला. हे बघा, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची, कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता मी ती चिरून घेते. आता हे भांडे आवरलेला रॅक आहे ना, ही जागीच ठेवून टाकते. हे काय कांदा घेतलेला आहे, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि हे टोमॅटो. आता मी बारीक चिरून घेते. मी आज हे उत्तप्पा हा साध्या तव्यावरच करणार आहे, कारण का तो तवा खराब झालेला आहे नॉनस्टिकवाला, त्याच्यामुळे मी साध्या तव्यावरच करणार आहे. कांदा चिरून घेते आता. कांदा चिरून घेते. बाहेर वॉशिंग मशीन लावलेली आहे, त्याच्यामुळे वॉशिंग मशीनचा आवाज चालू, एकीकडे टी व्ही चालू आहे. आता एक दिवसा पाडवा आलाय, पाडव्याची पण तयारी करायची आहे. काही सामान, काठी पण आणायची पाडव्याची आहे. गुढीची काठी ती दुसरीकडे वापरल्यामुळे मग ती काठी आणावं लागणार आहे. कांदा तिखट आहे, गळ्यातून पाणी.
एवढा कांदा चिरून, टोमॅटो पण चिरून घेते बारीक. पोळ्या करून घेतलेल्या आहेत, पोळ्या झाल्यात माझ्या. आता भाजी बघूया, आता भाजी पण करायची अजून. आज रविवार असल्यामुळे थोडा उशीर, नाही तर डबा सकाळी रोज डबा असतो ना, त्याच्यामुळे लवकर करावं लागतं. मग भाजी, विशेषतः भाजी काय करावी, आज कढी करायचं बघू म्हटलं, कढी करूया. आहे तिखट. आता करते उत्तप्पा मी. झाले कांदा आणि कांदा टमॅटो.
वड्या मोठ्या आणणार आहे.
हा हा
वड्या मोठ्या आणणार आहे.
हा मोठे आणा. बघा कांदा, हे टमॅटो आणि ही कोथिंबीर, हे सगळं काढून करून घेतलेलं आहे. आता मी उत्तप्पा करते. तवा पण गरम झाले. आता बघूया तव्यावर जमतं का, जमेल, कारण का ह्याच्यावर पोळ्या केलेल्या आहेत ना, पोळ्या केल्यामुळे हा तवा चांगला गरम झालेला होता. उत्तप्पा म्हणजे थोडासा जाडच करावा लागतो ना. वरनं कांदा हा घालते, थोडीशी मिरची, कोथिंबीर, ते टमॅटो आणि कोथिंबीर. अशा प्रकारे उत्तप्पा केलेला आहे.
आता बघू व्यवस्थित होतो का. नॉनस्टिक तयार नाही केला ना, त्याच्यामुळे बघू आता कसा होतो काय होतो. निघतो नशीब. हे काय थोडंसं तेल टाकते. हे बघा, हे बघा आता रविवारी टेरेस साफ करायचं, काही बाकीची कामं करायची. माझ्या मिस्टरांचा मोठा सहभाग असतो त्याच्यामध्ये, ते मग पुष्कळसं मला मदत करतात, त्याच्यामुळे ते शक्य होतं. मग हे बघा, हा उत्तप्पा तयार झालेला आहे आणि हा आता दुसरा उत्तप्पा तव्यामध्ये टाकलेला आहे. आता मी सासूबाईंना हा उत्तप्पा देते खायला.
सुप्रिया सुळेंना पाठिंबा देण्यासाठी माथाडी कामगार एकवटले.
नाश्त्याला बसा,
माथाडी नेते शशिकांत शिंदेकडून निदर्शनासाठी मोठी मुंबई
नाश नाश्ता करा. उत्तप्पा केला, उत्तप्पा. हम्म
अहमदनगर दक्षिणमधील भाजपचे उमेदवार सुजय विखे आज कांगोट्यामध्ये दौरा.
खावा.
कामोठेमध्ये शिंदे संवाद साधणार.
दिसतं का? लाईट लावते. हां
सुजय विखे यांची कामोठ्यामध्ये संध्याकाळी पाच वाजता सभा.
बसा आता, नाश्ता करा. आता हा दुसरा उत्तप्पा करते. हे बघा, आज म्हटलं आज उत्तप्प्यासोबत सॉस खायचं ठरवले, कारण का कालच चटणी इडली चटणी झाली होती ना, त्याच्यामुळे नको आज म्हटलं सॉसच खाऊया आपण उत्तप्प्यासोबत. आता हे मी सगळं बाजूला करते.
आता इथं साफ करते सगळं. पाडवा आलाच परवा दिवशी. आता पाडव्याची पण गुढी उभा करायची, त्याचे अजून हार, साखरेचे हार आणायचे, सामानाची लिस्ट करायची. आता बघू कसं जमतं काय ते. सावली पण घेते. झालाय उत्तप्पा, देऊ का तुम्हाला पण? चला उत्तप्पा देते तुम्हाला पण. उत्तप्पा झालेला आहे. चला या उत्तप्पा खावा.
गरम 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 तवा करून ठेव त्याच्यामध्ये.
हा नको नको.
मला वाटतं एकच शर्ट झालाय.
आता तिसरा उत्तप्पा करते. झाला आता प्रत्येकाला एक एक झाला. हा तिसरा उत्तप्पा टाकलेला आहे, शेवटचा. हे बघा, हे लायटर झालं होतं खराब, आता नवीन हा लायटर आणलेला आहे. लायटर लगेच खराब होतं. हे पुढचं हे मी बडवलं म्हणून खराब झालं का काय कोणास ठाऊक, पण लायटर झालं आहे खराब. आता हा दुसरा लायटर आणलेला आहे. हा उत्तप्पा होतोय. तोपर्यंत मी तुम्हाला ना आज सगळं टेरेस मिस्टरांनी सगळं साफ केलं दाखवते. उत्तप्पा होते चालू, बारीक करून ठेवलं आहे आता. हा उत्तप्पा होतोय तोपर्यंत मी तुम्हाला टेरेसचं हे दाखवते. आमच्या इथं घराचं ना टेरेस आहे ना, तो टेरेस टेरेस आहे बघा, दिसतो का हा टेरेस?
हा टेरेस बघा, जास्त नाही कुंड्या लावलेल्या, थोड्याच कुंड्या लावलेल्या आहेत. इथं थोडे कपडे वाळ वाळवण्यासाठी हे स्टँड ठेवलेलं आहे आणि दोन सिलेंडर आणि किती सात सहा सातच कुंड्या आहेत, जास्त नाही. आणि ही इथं ही इथं खुर्ची ठेवलेली आहे. आमच्या सासूबाई बसत असतात ना टेरेसमध्ये थोड्या वेळ, त्याच्यामुळे. आणि आज सगळं सा माझ्या मिस्टरांनी सगळं साफसफाई सगळी स्वच्छ केलेलं आहे. तसं रोजच पाणी टाकतात ते. आणि काय होतं, कबूतर इथं ना सगळं घाण करतात, कबूतर येतात ना सगळं घाण करतात, त्याच्यामुळे मग रोजच इथं पाणी टाकून साफ करावं लागतं. पण आज मिस्टरांनी अगदी रविवार असल्यामुळे भरपूर पाणी टाकून स्वच्छ केलेलं आहे. चला उत्तप्पा माझा आता करपायचा. हो हो घेतलंय घेतलंय. हे काय हे काय उत्तप्पा झालेला आहे. झाला हा उलटलेलाच आहे. तो बारीक करून ठेवला होता, तोपर्यंत तुम्हाला टेरेस दाखवलं. गॅस बारीकच होता त्याच्यामुळे काही करपलेलं नाही आहे. या उत्तप्पा खायला, या सगळेजण उत्तप्पा खायला. भेटूया पुढील व्लॉग्समध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा तुम्ही.